बघा, सचिन हरीच्या दुप्पट काम करतो. ज्या कामाला सचिनला 12 दिवस लागतात त्याच कामाला दोघांना मिळून किती दिवस लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं सचिन लिहा आणि हा हरी. गणित म्हणते की सचिनला एका कामाला 12 दिवस लागतात. इथं सचिनच्या खाली 12 मांडा आणि सचिन हरीच्या दुप्पट काम करतो. या सचिनची कार्यक्षमता हरीच्या दुप्पट. एका कामाला सचिनला 12 दिवस लागतात. सचिन हरीच्या दुप्पट काम करतो, याचाच अर्थ या हरीला त्या कामासाठी लागणारे दिवस 24 असणार. हरीची कार्यक्षमता सचिनच्या निमपट आणि सचिनची कार्यक्षमता हरीच्या दुप्पट आहे. लक्ष द्या. म्हणून सचिन एखादं काम 12 दिवसात करत असेल तर त्याच कामास अर्थातच हरीला 24 दिवस लागणार. लक्ष द्या. मग आता हे सचिन 12 दिवसात करत असलेलं काम दोघांना मिळून त्या कामास किती दिवस लागतील असा प्रश्न. त्याचं उत्तर काढण्यासाठी इथं 24 गुणिला 12 अंशामध्ये छेदामध्ये 24 अधिक 12, अंशातील पद तशीच ठेवा, छेदामध्ये ही बेरीज 36, 12 3 36 आणि 3 8 24 म्हणजे 8 दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर. दोघांना मिळून तेच काम, जे काम सचिन 12 दिवसात करतो, दोघांना मिळून तेच काम करण्यास लागणारे दिवस किती, तर 8. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.